नमस्कार, arti's kitchenमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज मस्त असं कापसासारखे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आंबोळे मी बनवत आहे. हे जितके बनवायला सोपे आहेत ना, त्याहीपेक्षा खायला खूप जास्त चवदार लागतात आणि अगदी झटपट बनतात. तर त्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता इथे मी एका कपाने रेशनिंगचे तांदूळ घेतलेला आहे. आता इथे रेशनिंगचा तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही तांदूळ वापरला तरीही चालतो. फक्त त्या तांदळाचा भात बिलकुल चिकट होता कामा नये आणि ज्या तांदळाचा भात चिकट होतो ते तांदूळ बिलकुल वापरायचे नाहीत. ज्या तांदळाचा भात सुटसुटीत होतो असे तांदूळ इथे घ्यायचे आहे. 1 कप तांदूळ घेतला तर आता 1 कप इथे मी चणा डाळ घेत आहे. आपल्याला एकाच कपाने मेजरिंग करायचं आहे आणि आता त्याच कपाने मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ माझी घरची म्हणजे माझ्या सासूबाईंनी गावाला जात्यावरती बनवलेली डाळ आहे. ही आमचे घरचे उडीद आहे आणि त्याचीच ही डाळ सासूबाईंनी जात्यावर बनवली, त्यामुळे अगदी थोडंसं कुठे कुठे याच्यामध्ये सालीची डाळ दिसतीये, पण पाण्यामध्ये भिजायला घातली ना तर त्याची साल निघून जाते आणि डाळ पुन्हा छान अशी स्वच्छ साफ सफेद दिसते. तर आता हे तीनही समप्रमाणात घेतल्याच्या नंतर एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आणि आता इथे 3 पाण्याने याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता इथे 3 पाण्याने मस्त धुवून घेतल्याच्या नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला आता भिजत ठेवून द्यायचं 6 ते 7 तासासाठी. आता इथे 6 ते 7 तास न होता मी सकाळी ऑफिसला निघाली तेव्हा गडबडीमध्ये याला भिजत घालून गेली होती आणि आता रात्रीचे 9 वाजले. माझा ऑफिसचा टायमिंग सकाळी 10:30 ते संध्याकाळी मी घरी 8 वाजता येते आणि रात्री 8 वाजता मी आल्याच्या नंतर जेवण बनवून घेतलं आणि आता हे याचं वाटण करायला घेतलेलं आहे. हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे खूप जास्त गरमी आहे आणि गरमीमध्ये जे चणा डाळ आणि उडदाची डाळ आहे त्याच्या पाण्याला आंबूसपणा येतो जास्त वेळ भिजत ठेवल्याच्या नंतर. तसं पाहायला गेलं तर याला 6 ते 7 तास खूप होतात आणि मग त्या पाण्यामध्ये आपण हे वाटून घेतलं तरीही चालतं. पण आता टायमिंग खूप जास्त झाला आहे आणि मला वाटत नाही की हे पाणी ठेवावं, म्हणून मी हे पाणी काढून टाकते, कारण की ह्याच पाण्यामध्ये मी जर वाटून घेतलं तर दुसऱ्या दिवशी जे आंबोळे आहे ते खूप जास्त आंबट लागतील आणि जास्त ते पीठ आंबलं जाईल. त्यामुळे मी त्याचं पाणी काढून टाकलं आणि जी डाळ भिजायला घातली होती काळ्या डाळीचं म्हणजे उडदाच्या डाळीची थोडी थोडी सालही वरती आली होती, ती निघून जाण्यासाठी मी ते पाणी चेंज केलं. इथं स्वच्छ आता पाणी दुसरं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि आता पाण्याला त्याला वाटण्यासाठी दुसरं पाणी न घेता यामधल्याच पाण्याने याला वाटून घ्यायचं आहे.
आता मिक्सरमध्ये याची एकदम पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्याला इडली बनवायचं नाही आहे म्हणून जाडसर नाही ठेवायचं. हे एकदम जास्त पातळ वाटून घ्यायचं, म्हणजे एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता इथे पातेलं मी मोठं घेतलेलं आहे. मुद्दामच जरा पातेलं मोठं घ्यायचं, गरमी चालू आहे. जे पीठ आपण वाटतोय ते खूप जास्त फुगतं आणि मग छोटं पातेलं असेल तर मग त्याच्या बाहेर येतं, टोपाच्या बाहेर. तर ते येऊ नये म्हणून मोठं पातेलं मी इथे घेतलेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. डोसे किंवा आंबोळे जर बनवायचे असले तर आपल्याला याला खूप जास्त घट्ट ठेवायची गरज नसते. तर अशा प्रकारे याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे रात्रभर ठेवून द्यायचं. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि 8 वाजता मी याचं झाकण काढून पाहिलं, पीठ खूप छान असं फुगलं गेलेलं होतं. तुम्ही पाहू शकता एकदम छान पद्धतीने हे फुगलं गेलं, म्हणजे जशी काय याला अशी जाळी पडलेली आहे. म्हणजे याला आंबूसपणा पण आला आणि छान असं हे फुगलंही गेलं. आता इथे मी बिलकुल याला सोड्याचा वापर करणार नाही आहे. सोडा इथे बिलकुल वापरायचा नाही, कारण ऑलरेडी इतकं छान असं पीठ भिजलं गेलेलं आहे, त्याला सोड्याची काही गरजही पडणार नाही. आता चवीप्रमाणे मी इथे मीठ टाकून घेत आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतल्याच्या नंतर छान असं याला मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. आता आंबोळे बनवण्यासाठी आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा हा माझा रोजच्या मी ज्या चपात्या आणि भाकरी बनवते तोच तवा आहे. मला माझ्याकडे डोसे बनवायचा दुसरा पॅन आहे, पण मला त्या पॅनपेक्षा ह्या तव्यावरती डोसे बनवायला आवडतं, म्हणून मी तवा तापत ठेवला आणि त्याला तेलाने छान ग्रीस करून घेतलं आणि त्याच्यावरती आता बॅटर सोडून घ्यायचं आणि बॅटर पसरून घ्यायचं. तर बॅटर खूप जास्त जाडही ठेवणार नाही आहे आणि खूप जास्त पातळही ठेवणार नाही आहे. तर आता छान असं याला बघा, तुम्ही पाहू शकता, छान असे याला जाळी पडायला लागलेली आहे. इथे व्हिडिओ मी बिलकुल स्किप केलेला नाही आहे. जसं तव्यावरती हे पसरवलं त्यानंतर याला लगेच जाळी पडायला लागली. तवा छान गरम होऊन द्यायचा, त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, त्याच्यानंतर बॅटर सोडून घ्यायचं आणि तवा मीडियम करून ठेवायचा, मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आणि आंबोळे छान असे खालून भाजून द्यायचे. आपल्याला याला पुन्हा पलटायचे नाही आहे, म्हणून एकाच साईडने छान असे आंबोळे भाजून घ्यायचे आहे. आता हे बिलकुल मी याला साईडने तेल सोडलं नव्हतं, एकदम छान असे निघतात, बिलकुल चिपकत नाही आणि तुम्ही पाहू शकता एकदम कमालीची याला जाळी पडलेली आहे. खूप मस्त जाळीदार असे आंबोळे तयार झाले होते. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे तर मी हे आंबोळे आज खरंच पहिल्यांदा बनवलेले आहे. ऑफिसमध्ये एक मुलगा आहे, कोकणी आहे, तर त्याने टिफिनवरती घेऊन आला होता.
मला खूप जास्त आवडले. मग मी त्याला त्याच्या बायकोला कॉल करायला सांगितलं आणि त्यांना ती रेसिपी विचारली आणि अगदी तसेच मी हे आंबोळे बनवले. घरामध्येही सगळ्यांना आवडले. तुम्हालाही आवडले की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच मस्त छान असे रेसिपीजचे व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला नक्की चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.